हिंगोलीत दोन गटातील हाणामारी प्रकरण, दगडफेक करणाऱ्या आरोपींची ओळख पकडून धरपकड सुरू, 13 जणांवर गुन्हे दाखल. हिंगोली शहरातील मच्छी मार्केट भागात दोन गटातील हाणामारी प्रकरणात परस्पर तक्रारीवरून 13 जणांवर हिंगोली शहर पोलीस ठाण्यात शनिवारी दिनांक 30 मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आता दगडफेक करणाऱ्या आरोपींची ओळख पटवून धरपकड सुरू केली आहे. हिंगोली शहरातील मच्छी मार्केट भागात शुक्रवारी तारीख 29 मार्चच्या रात्रीच्या सुमारास दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली होती. यामध्ये एका गटाने तुफान दगडफेक केली. यामुळे परिसरात दगडांचा खच पडला होता. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे तणाव निवळला. या भागात पहाटेपर्यंत पोलिसांची गस्त सुरूच होती. दरम्यान या प्रकरणात अमोल पवार यांनी पहाटे हिंगोली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यामध्ये दगड मारण्याचा जाब विचारल्याच्या कारणावरून त्याला व त्याच्या कुटुंबियांना लाकडाने मारहाण केली. तसेच भांडण सोडविण्यासाठी आलेल्यांनाही मारहाण केल्याचे तक्रारीत नमूद केले. यावरून पोलिसांनी शेख परवेज उर्फ फर्या शेख चांद, अन्सार कुरेशी, रसूल शेख, मुत्तजीम बागवान यांच्यासह 10 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात शेख परवेज यांनी दिलेल्या तक्रारीवरून सचिन उर्फ बंटी सुरेश चव्हाण, अमोल संतोष चव्हाण, डेव्हिड चव्हाण यांच्याविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, उपनिरीक्षक सतीश ठेंगे, जमादार संजय मार्के पुढील तपास करीत आहे.